सातवा वेतन आयोग, कामगारांची निराशा. वेतन आयोगावरील तज्ज्ञ मंडळी वैचारिक मंथनातून महागाई, बेकारीवर मात करण्यासाठी पगारामध्ये काही सुधारणा सुचवितात. कंपन्या, उद्योग, संस्था त्याचा आपल्या सोयीने अर्थ लावतात. आयोगाने कमीत कमी निव्वळ पगार पंधरा हजार रुपये करण्याची सूचना केली. त्याने कंत्राटी कामगारांचा फायदा झाला. त्यांचे पगार अकरा ते बारा हजाराचे डायरेक्ट पंधरा हजारावर आले. मात्र कायमस्वरूपी कामगारांचे तीस ते पस्तीस हजार पगारवाल्यांचे चार आणे सुद्धा वाढले नाही. आज व्यवहारात चार आणे आठ आणे चालत नाही, पण ते देण्याची सुद्धा संस्था चालक मालकांची दानत दाखविली जात नाही. निव्वळ पगार व महागाई भत्ता एकत्र करून पंधरा हजारांची तोंड मिळवणी केली. त्यातून उरलेली रक्कम चालू प्रथम सहामाहीचा महागाई भत्ता फरक असल्याचे दाखविले. या खेळात काहीतरी पाणी मुरतंय असेच समोर येते आहे. निव्वळ पगार वाढल्याने त्याचा थेट फायदा म्हणजे पेन्शन वाढणार, पण पगार मात्र वाढणार नाही. कायमस्वरूपी कामगारांसाठी हे अनाकलनीय आहे. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.